गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. मॉर्निंगची वेळ झालेली आहे आणि नऊ वाजले. सूर्य आता ह्या झाडाच्या ह्याच्यात आहे. रोज वेगवेगळ्या ठिकाणचं हे होतंय. कुठं
अगं कोक का गं चालू ठेवला?
कॉक मी आता चालू करून आली आणि टाकीत पाणी लावले. का आंघोळ करणार नाही?
माझं
अगं ती कॉक बंद कर ग. बळ बळ बळ,
येऊ पण तिला घालते मी आता. बाळा पाणी ओतलंय का?
नाही.
कॉक बंद कर. ती बादली द्यायची होती आणि तशीच मोबाईल आणायला गेली. म्हणली चला एक व्हिडिओ काढाव. धारी काढली होती, धार काढून आली आणि दूध ओतलं. किटली दूध ही गाळलं, गाळून ठेवलं आणि चला म्हटलं आज.
रातचा भात आहे होय मम्मी.
सगळं डाळ सगळं दिसते.
बघ कसलं दात चमकतात माझं.
ओके उरक पाठदिशीने दूध घालाय जायचंय.
<laughs> लय दात चमकतात.
अण्णाला म्हणावं जातो वरतो दूध घालून या जा.
बघ मस्त पैकी दात घासलं आणि आता आंघोळ करणार.
हां तू दिसा नाही तरी नीट.
फक्त माझं दात पडलं तेवढं.
अगं तुझं दात पडलं, तू म्हातारी झाली आता.
फक्त पुढचं दात का नाही बाहेर राहिलं तर आणि दोन दात
अगं ती सगळं पडल्यात पुढचं, गप बसतो बा. काय डबल डबल दात पडतात का?
पडलं की नाही, बाकी सगळं पडलं तर आणि चार दाडा नाही, सॉरी,
हम्म दिस. पालकाची भाजी करायची, पालकाची.
बाकी सगळं दात पडलं.
बरं गप बस. हरभऱ्याची डाळ आणि तिने आधी सगळं शिजवून घेतलंय, आता फोडणीला टाकायचं चाललंय.
ते पडू ना वावलं.
मिरची, लसूण, जिरी, मोहरी, ह्यात शेंगदाण्याचा कूट, पीठ, अशी चेंग आता हे असं ओतायचं.
हम्म
मस्तपैकी डाळ टाकली हा छानपैकी झाली आता भाजी अशा पैकी. लय बी नाही करणार, खात नाही ती बाई भरपूर. आता हा त्यांग
हम्म मी खाते की.
हा त्यांचा कोण हर ना वाजव. झाली आता भाजी, आता शिजून दे वाढून. चल आता तुला रेशमा येते तोवर चल. त्या करते का तू? मग जाऊ का तिला आंघोळ घालून? तो पाणी ओतलं का?
नाही होत ते आता.
कोणाकोणाला पालकाची भाजी मस्त बी खायला आवडती. छान अशी आता घातली कडायला. तुम्ही तर बघितलं कडाई घातलेली. काय होतंय का म्हणा असं दिसतं काय जणू काळं पांढरं ते काय होतंय ह्या घरात काय कळाना. सगळं दरवाजा उघडलं, दिवसाचं असलं तरी असंच दिसते. तर भाजी कडायला घातली मस्तपैकी. बघू आता कसं दिसतंय तर तुम्हाला दाखवते. पालकाची भाजी खावावी म्हणते ती. आणि आणली होती आहे तिथं शेतात आमच्या, थोडीशी आणली होती, ती आता केली. अजून दूध घालायला जायचे आता. ज्ञानूची आंघोळ व्हायची मग ती दूध घालायला जायची. अण्णाला तर किती ओरडू ओरडून काय फरक पडत नाही. तिकडं मी चहा मांडलाय, त्यात बुकणी आणि साखर टाकायची राहिली.
मग कपडे धुवायला जायचं. आज जायचंय रानात. आज कोथमीर काढायची. दोन चार दिवस सुट्टी होती कोथमीर काढाय, पण आज आता चालू करायचंय कोथमीर काढाय. नंतर मग बघूया रानात गेल्यावरती काय काय अपडेट आहे ती दाखवते तुम्हाला. भाजी पण कडत आली, मस्तपैकी अशी दिसते, हिरवी हिरवी गार मस्त. डाळ लसणाची फोडणी दिलेली आणि थोडीशी पीठ टाकलेले बाजरीचं. तर भाजी करताना बाजरीचं पीठ थोडंसं टाकतात, आता तुम्ही टाकता का नाही काय माहीत नाही, पण आम्ही टाकतो. आणि चहात साईन हिन टाकली ती, चहा असा असा तुपासारखा दिसतोय हो. रातच्या धरून दूध तापलेलं राहिलेलं शेवटचं म्हणलं एकदा चहा करून प्यायला, म्हणजे चहा नाही काय नाही संध्याकाळपर्यंत. आता एकदा प्यायल्यावरती तुम्ही माणसाने चहा कमी केला आणि रोजच प्याता, तसं नाही, सकाळचं प्यावं लागतो की थंडी वाजते म्हणल्यानंतर चहा प्यायल्याशिवाय वाईज थोडं हे होत म्हणून. हां पप्पा काय म्हणलं, पप्पा काय म्हणलं, तिकडं कुठं चालली आणि आज नवे कपडे का घातल्यात? सकाळ सकाळच उदाळती, त्यांना चहा द्यायचा होता. अगं ज्ञानेश्वरी पाणी यायचं बंद झालं का काय? बापू वर शेताला भिगायला गेल्या तर मी टाकीत पाणी लावलं, वाढू झालं. टाकी काय भरलेलं दिसा नाही. चला तिकडं गुरु बघतात अजून, त्यांना खायला टाकायचे सगळीकडं. मॉर्निंग अशी झालेली आहे. तर छान असा कसा वाटला व्हिडिओ तुम्ही? अगं बाळा नको काढू तिथं. अयो पोरगी तर लय चिडी आहे. पाणी सगळ्या झाडांवर लावले. त्या अडचणीत येली ना चुलीपाशी शेजारीच कुत्री आराम बसली, सगळीकडे उकरून उकरून जाम झाले. तर टाकी भरली का काही वाढू झालं दिसाना, पण भरली नळी गुतून बसली. Sir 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 अंगावर पाणी सर. तुमचा फोन आलता, मोटरचं पाणी निघले आणि मोटर बंद करून या म्हणून आता मी मोटर बंद करून येते आणि गुरांना खायला टाकते आणि कपडे धुते, कारण का रानात जायचं नाही उरकल्यावर परत न लय माझं कपडे हे धुवायचे म्हणलं उशीर होतो. तिथल्या मोटरचं पाणी निघले, दोन्ही मोटरांचं पाणी निघलं, असं परत हांडा राहायला भरायचा. असू द्या, तिथली चालू होती, इथली मोटराचं खालच्या विहिरीत पाणी होतं आणि खालच्या विहिरीतलं पाणी तिकडे शेताला होतं. असू द्या, बाय सगळ्यांना, शुभ सकाळ.